माझ्यासोबत दिनेश लक्ष्मण सिंग चंदिले आहेत, त्या माझ्यासोबत सनी गोर आहेत, सेंगर आहेत, वीरेंद्र सेंगर आहेत, मी स्वतः आहे. पाठिंबा देण्यासाठी तुम्हाला तर सर्वजण ओळखताच, रामदादा बघिले आहेत. असे हिंदू धर्म, सनातनी हिंदू धर्माला मानणारे उत्कृष्ट असे बाहेरातूनही लोक त्या याला पाठिंबा द्यायला येतील, मला तरी असं वाटते. कारण की हा मुद्दा काही मोठा नाही, पण याले बन मोठा करण्याचं काम यांनी केलेलं आहे, मला असं वाटते. कारण की दोन्ही समाजांवर हा मुद्दा आहे. आम्ही मी आधीपासून सांगत आलेलो, हर एक न्यूज मध्ये सांगितलं आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी आमची लढाई नाही. डॉक्टर बाबासाहेब आमच्यासाठी पण तेवढेच आदराचे स्तंभ आहे, मानणारे आहोत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानणारे लोक आहे. मी कुठल्याच धर्माचा किंवा कुठल्याच विषयाचा आम्ही एक दोरा धरत नाही, पण जिथं अन्याय होतो, जिथं हा विषय तापतो, त्यावेळेस आम्ही तिथं उभं राहण्याचं काम करतो, हे विषय पक्का आहे. आता सर्व मी हिंदू समाज बांधवांना, सनातनी हिंदू धर्मांना इथं तुमच्या माध्यमातून सांगतो की तेवढ्या ताकदीनं जयस्तंभ चौक येथे दोन तारखेला अकरा वाजता येण्याचे काम करा. कारण की हा एक लढाई माई स्वतःची नाही किंवा दिनेश चंदिलेची नाही, वीरेंद्र सेंगराची नाही, सनी गोरची नाही किंवा आणखी नाव आहेत, नाव घेत नाही, सर्वत्र सनातन हिंदू धर्माची ही लढाई आहे. कारण की आमचे त्रिशूल वेपन ठाणेदारांनी त्याने गेलंय. बावीस आठ दोन हजार पंचवीस ला आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन गेलो होतो. ठाणेदारांनी महिलेसोबत बदसुरुकीने हा ठाणेदार साहेब अचलपूर गजानन मेत्रे हा खूप वाईट शब्दाने ठाणेदार बोललेला आहे. आम्ही यांची तक्रार एस पी साहेबांना देखील केलेली आहे. आम्ही बाय पोस्ट त्यांना कोर्टाची नोटीस देखील दिलेली आहे. मी त्यांना तुमच्या मार्फत सांगतो की असं बोलणं तुमचं योग्य नाही, हे तुमच्या माध्यमातून सांगतो. कारण एक देशाची राष्ट्रपती आज आपली महिला आहे. मला असं वाटते, माझे हे मत आहे, मी तुमच्या माध्यमातून सांगतोय की सर्व हिंदू सनातनी धर्म दोन तारखेला जयस्तंभ चौकामध्ये पोहोचा. तिथून आपल्याला नगर परिषदेमध्ये शांततेने आपल्याला तो मुद्दा सीओ साहेबांना मांडायचा आहे. सीओ साहेबांना, कारण की आम्ही पाच सहा जण वारंवार त्या साहेबांकडे गेलो, पण त्यांनी ती धुरा करण्याचं काम अजूनही केलं नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडतो दादा, तुम्ही सर्वच्या सर्व तिथं दोन तारखेला तर मग आम्ही आमच्या हिंदू धर्मासाठी गुन्हे दाखल करायला तयार आहोत. कारण की हा मुद्दा एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी पाचचा आहे, हा मुद्दा काही आजचा नाही. दहा जणांवर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यातला हा एक हा एक मी तरी आता आलो, एक महिना झाला याच्या, पण दहा जणांवर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल झाले आहे. यांना म्हणजे धार्मिक स्वातंत्र्याची देखील तिथं आरती सुद्धा करू देत नव्हते पोलीसवाले. त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग प्रूफ आमच्याकडे आहे. मी आधीपासून सांगतो, प्रूफ शिवाय काही बोलत नाही, ही गोष्ट पक्क्यात आहे. आणि हा मुद्दा जो आहे हा न्यायालयात मांडूच, पण तुमच्या माध्यमातून, कारण की तुम्ही लोकतंत्राचा चौथा स्तंभ आहे मायबाप, तुमच्यामुळे आज सत्यालाही तुम्ही सत्याचं काम करू देता. तुमच्यामुळे आज सर्व गोष्टी पारी लावण्याचं काम करतो. मी विनंती करतो का हा मुद्दा सर्व, कारण की हे पहा, जर पोलीस स्टेशनने आज परवानगी दिली त्यांचे आभार, नाही दिले त्याच्यापेक्षा त्यांचे आभार. मग आमची लढाई पोलीसवाल्यांशी नाही आहे, पण पोलीसवाल्यांकडे काही काही असे अधिकारी असतात जे महिलांसोबत एवढ्या बदसुलुकीनं बोलतात. आमची लढाई त्यांच्या सोबत आहे. तिथं जे गिट्टी आहे तुम्ही चला लागलं पहा, मी तुम्हाला फोटो दाखवतो. तिथे जे गिट्टी आहे ती कितीतरी एक दीड वर्ष झाले तिथे गट्टी आणून ठेवली आहे. ती गट्टी या महिलेनं तिथं गेली होती. हे महिले स्वतः तिथे नगर परिषद मध्ये गेली होती, हिनं तिनं पत्र दिलं, पण सीओ साहेबांनी एक नाही ऐकलं, ठाणेदार साहेबांनी एक नाही ऐकलं. काय करावं मग, मराव काय? म्हणजे आमचा देव आमचा देव नाही का? मला सांगा ना. आमचा धर्म आम्हाला, तुमचाही धर्म तेवढा प्रार्थनीय आहे, पण आमचा धर्म आम्हाला प्रार्थनीय आहे. मी कोणता जातीवाद करणार आहे आमच्या माध्यमातून सांगतो, पण आम्हाला न्याय द्या एवढं मी तुम्हाला सांगतो. दोन तारखेला तेवढ्या ताकदीनं आपण त्या नगर परिषदेत जाऊ, पण शांततेत जाऊ, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा पोरगा आहे, संविधानाला मी मानणारा पोरगा आहे. शांततेत जाऊ आणि शांततेतच आम्ही त्यांना निवेदन देऊ. आम्ही विनंती करतो परवानगी द्या, नाही तर विदाऊट परवानगी देखील आम्ही जाऊ. काय आहे शेवटी आता मला तुम्ही सांगा, मला सांगू शकता तुम्ही.
तुम्ही आतापर्यंत किती निवेदन आणि कळवू केले?
जवळपास माझे निवेदन आतापर्यंत सीओ साहेबांना नऊ निवेदन आहेत माझे, नऊ. पीडब्ल्यूडी ला तीन निवेदन आहेत, जिल्हा अधिकारी साहेबांना चार निवेदन आहेत, एस पी साहेबांना अठरा निवेदन आहेत, ठाणेदाराविरुद्ध अठरा निवेदन आहेत, मंत्रालयात मुख्यमंत्री साहेबांना तीन निवेदन आहे, त्याच्यानंतर दिल्ली दिल्लीमध्ये संसदेत दोन निवेदन आहेत. असे पूर्ण निवेदनांच्या सही शिक्के आणि कॉपी आमच्याकडे आहे. नगर परिषदात चौदा ते पंधरा अंदाजे निवेदन आहे दादा, सही शिक्के आहेत आमच्याकडे. काय करावं सांगा ना.
किती वर्षापासून तिथं अतिक्रमण केलेलं आहे?
एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचा हा वाद आहे, म्हणजे ती जागा विवादित आहे, पण काही लोकांनी, काही अधिकाऱ्यांनी त्याला अविवादित, जे प्रमोद निर्मल साहेब आहेत पीडब्ल्यूडी, त्यांच्या प्रेस, त्यांच्या एक पत्र, एक म्हणजे पेपरमध्ये आलेली त्यांचे कटआउट माझ्याकडे आहे का ती कोणीतरी म्हणे आमच्या माध्यमातून सांगितलं की ती न्यायालयात टाकलेली आहे, ती अजूनपर्यंत पुढाली म्हणून आम्ही तो निधी टाकलाय. पण मी तुम्हाला सांगतो अवघ्या काही दिनातच आम्ही ते तुम्हाला ते न्यायालयाचं पत्र देऊ, कारण की ही कोस आम्ही न्यायालयात मांडलेली आहे दादा. आणि मी त्यांना सांगू शकतो की मायबाप हो, एकातर्फी निर्णय घेऊ नका, मी तुम्हाला सांगतो आहे, ह्या मुद्द्यातून तुम्हाला बोलतोय.
तुमची मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी आहे ते जे चार फुटाची गल्ली आहे ना, ते जशीच्या तशी करून द्या, कारण आपण दोघंच आहे, इकून आपले घर आहेत, इकून त्याचे घर आहेत, आपल्याला कोणत्या धर्माशी वाद नाही ना. ती चार फुटाची गल्ली मोकळी होऊन जाईल. आपण सर्व स्वातंत्र्य महाराष्ट्र आहे, सर्व आपण विषय मांडू ना, भाऊ भाऊ आहे, आपले वादच नाही होत.
घरं जर कधी आपल्या आजूबाजूला आहेत तर वाद झाले पाहिजे तर तुम्ही समन्वय साधून केला नाही का प्रयत्न?
याच्या अगोदरचे अचलपूर विभागाचे पोलीस जे आहेत ते मला माहिती नाही, शुभम कुमार सर यांनी दोन्हीही पक्षाच्या प्रतिनिधीला बोलावले होते याच्या अगोदर. हे पण सुद्धा तिथे गेलेले होते, हे दोघं पण तिथं होते. दोघांनी पक्षांच्या लोकांनी त्यांना बोलावले होते, बसवले होते दोघांविषयी, पण तो विषय तिथे पारी लागला नाही. कारण की आम्हाला खुशी आहे का दादा इथं बोलायची, एवढं हे करायची, आमचे जीवाचे हाल होतात ना, आम्ही कशाला करू. बसून झाला तर खूप छान. आम्ही भाऊ भाऊ आहे, आम्ही आताच सांगत आहे हा विषयावर आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे, आमचा वाद नाही आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोधी पक्ष मानत नाही, कारण की बाबासाहेबांमुळेच आज आम्ही आम्हाला स्वातंत्र्य देण्याचा अधिकार त्यांनी दिला. अरे आमच्यासाठी देवत आहेत ते, आणखी काय सांगू सांगा. पण त्यांच्यातलेच काही लोक आहेत जे त्यांचा वापर करून असे दुर्भाव निर्माण करतात. बस हाच विषय
तर बाहेरून माहीत पडते की तुम्ही हा जो प्रकार करत आहे, तुम्हाला इलेक्शन मध्ये उभं राहायचं म्हणून तुमच्यावर असा आरोप होत आहे की इलेक्शन मध्ये उभं राहायचं म्हणून हा सगळा प्रकार होतो.
म्हणून तुम्ही हे वाद चालू राहिले.
असा. आता ही जी गोष्ट आहे ना, ही तुम्हाला मी स्पष्टपणे, तुम्ही आता तर लय खतरनाक लोक आहे बाबा, तुमच्यामुळे खोटं बोलणं जमत नाही. हा जो विषय आहे इलेक्शन मध्ये उभं राहायचं ना, आपण काही धन्नाशेठच्या घरचे थोडी आहो जे इलेक्शन मध्ये उभं राहू. अरे गरीबाचा पोरगा आहो दादा, गरीबासाठी न्याय द्यायला उभा आहो आणि हिंदू धर्माचा आहे. मले कोणत्याच राजकीय पार्टीशी घेणदेण नाही. मले ना काँग्रेसमध्ये जायचं आहे, मला राष्ट्रवादीमध्ये जायचं आहे, ना मला बीजेपी मध्ये, मले कुठल्याच पक्षाची, मी तुमच्या समोर सांगतो, कुठल्याच पक्षाशी मले कुठला संबंध नाही. आणि इलेक्शन तर बापा दूर दूरपर्यंत नाही, मी त्याच्यात, मी कोणत्याच पक्षात राहत नाही आणि मला इलेक्शनचा विषयच नाही. अरे बाबा, या धर्माच्या ह्याच्यात जर इलेक्शन आणला तर मायाहून मूर्ख माणूस या देशात कोणी नाही.
नाही, म्हणजे आता सध्याचा जो वेळ आहे हा गणपतीचा आहे.
गणपतीचा आहे.
हा, गणपतीमध्ये तुम्ही मोर्चा काढतात, जर कधी आता म्हणतात बा भगवा रंग ज्याने म्हणतात थोडासा आक्रमक दिसते असं पुऱ्या देशात चालू आहे. जर कधी गणपतीच्या वेळेला अशी काहीतरी अशा कोणत्या तरी गोष्टी जर कधी घडल्या त्याला जबाबदार कोण राहील?
आम्ही घटना घडली आणि काही
हे पहा, मी आधीपासून सांगतो, आमचे मार्गदर्शक दिनू काका लक्ष्मण सिंग चंदेले आहेत, यांच्यावर स्वतःवर गुन्हे ॲट्रॉसिटी दाखल झालेले आहेत. यांना तिथे आरती करण्याची देखील अनुमती नव्हती. आरती, अरे आमच्या देवाची आरती करायला तिथं अनुमती नव्हती दादा. मग म्हणजे आम्ही आमच्या धर्माची आरती करू नाही का? आमच्या, अरे आमच्यासाठी शंकर देव एक देव आहे, देवाधिदेव महादेव म्हणतात त्याला. त्याचे त्रिशूल आमच्यासाठी पण एक देवाचं स्थान आहे. आमच्या देवाची आरती करणार नाही का आम्ही? आणि राहिला तुमचा विषय दादा की तिथे काय रे बा, हा मुद्दा बाई काय अनुचित घटना घडून असंच विचारलं ना तुम्ही. असा आता हिंदू धर्म आहे दादा, आता तुम्ही एक काम करा ना, मग एवढ्या मागण्या आमच्या दोनच मागण्या आहेत, ते चार फुटाची गल्ली मोकळी करा, चार फुटाची गल्ली मोकळी करा. आपण काय नाही काढतो बा मोर्चा वरच्या, काहीच नाही काढत, फक्त चार फुटाची गल्ली मोकळी करून टाका ना. उद्या करता, आता करता, कधी करा. आम्ही आपलं दोन तारखेले, दोन तारखेले सनातनी हिंदू धर्माचे काही साधू संत देखील येतील, विविध तिकून ते अघोरी सेना देखील येतील, आपल्या स्वतःची आवाज ग्रुप यवतमाळ देखील तिथून देखील येऊन राहिलं. आणि चौरा ग्रुप तर चौरा ग्रुप तर ते आहेच सोबतच आहे, कारण त्याचाच विषय आहे ना. आणि राहिला विषय हा मोठा नाही आहे, आम्ही एकदम संविधानिक पद्धतीने तिथे विषय मांडू, पण एवढा आमचे लोक राहतील, आम्हाला कॉपरेट करा. आमचं म्हणणं आहे आम्ही काढत नाही, आम्हाला थोडंसं मग याच्यात तुम्ही सहानुभूती द्या, आमचं असं म्हणणं आहे बुवा, बाकी काही नाही.
हे तुम्ही मुद्दा असा मांडला होता की चार फुटाची जी गल्ली आहे, दोन जी चार फुटाची आहे, हा रस्ता, त्याच्यातल्या दोन फुटाची बा जी बोळ आहे ती आम्हाला द्या.
हो हो रस्ता होता तो एक.
दोन फुटाची जी बोळ आहे ती त्यांनी
हे पहा, आम्ही संविधानिक पद्धती, मी पुन्हा एक विषय मांडतो, आपण संविधानिक पद्धतीने मुद्दा मांडणारा पोरगा आहे. चार फुटाची गल्ली कसा तो न्याय अन्याय होऊन जाईल एका प्रकारे, मी असं म्हणतो. चार फुटाची गल्ली आहे, जर हा विषय होत नसेल तर मग एक काम करा, दोन फुटाची गल्ली त्या पक्षाला द्या आणि दोन फुटाची गल्ली आमच्या पक्षाला द्या, म्हणजे हा वाद राहणार नाही आणि असा विषय डबल होणार नाही. चार फूट नका देऊ ना, मग दोन फूट त्याला द्या, दोन फूट यायला द्या. म्हणजे ते म्हणत आहे की एक भीत राहील आणि त्याच भीतीवर इकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह राहील. आणि
दोन तारखेच्या पूर्वीपर्यंत जर याच्यावर प्रशासनाच्या माध्यमातून जर काही तोडगा निघाला तर दोन तारखेचा मोर्चा हा रद्द करण्यात येणार का?
नाही, हे पहा, तोडगा म्हणजे कसा काय दादा, एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याऐंशी पाचचा म्हणजे एटी फाईव्ह, एकोणीसशे एटी फाईव्ह पाचचा हा वाद चालू आहे. त्याच्यात दहा जणांवर ॲट्रॉसिटी ऍक्टच्या तहत गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि आमचे आप्पाचे आप्पा म्हणजे आप्पाचे बाबा ते केस लढत होते. हा, माझे आप्पा मधून ते हे ज्यांचे आप्पा आहेत त्यापासून हा मुद्दा चालू आहे, हा मुद्दा त्यापासून चालू आहे. मला तरी असं वाटते की हा मुद्दा त्यावेळेपासून चालू आहे, मग त्याच वेळेस हा निर्णय निघाला पाहिजे होता. आम्हाला पा याच्यावर कारवाई करा, हो उपोषण खतम झालं, कशाला करणार आहे मोर्चा वगैरे.
हमारे जो त्रिशूल है उनको वेपन बना दिए. अगर त्रिशूल वेपन बन गया तो अभी कुंभ के मेले में हर संत के हाथ में त्रिशूल था, तो सब संत अपराधी है क्या?
बोलते का? बोलो फिर.
सब संत अपराधी है क्या? वो त्रिशूल है, वो वेपन नहीं है.
त्रिशूलला वेपन्स जो शब्द लिहिलेला आहे याचं याचं काही प्रूफ आहे आपल्यापाशी?
बिलकुल बिलकुल, आपल्याकडे दादा त्यांच्या हे आहे तक्रारीचे अर्ज आहेत बापा, सुखरूपनामा आहे आपल्याकडं. सुखरूपनामामध्ये तारेदार साहेबांनी खूप मोठा विषय लिहून ठेवला. काय सांगू आता तुम्हाला, त्रिशूल वेपन्स आहेत.
त्रिशूल वेपन कैसे बन गया?
मला सांगा देवा, अरे यार मला तुम्ही सांगा, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी खूप मोठे मोठे विषय पारी लावले आहेत हिंदू धर्मासाठी. मी एका तर्फा नाही बोलत, आपले स्थानिक आमदार देखील एक हिंदू सनातनी धर्माचे मानणारे लोक आहेत. मी कोणत्या धर्माचा विरोध नाही, मला कोणत्या आमदाराशी काही घेणं नाही, मला कोणाशीच कोणत्या राजकीय पार्टीशी काही घेणं नाही, पण मला घेणं नाही आमच्या देवाले ठाणेदारानं, म्हणजे ठाणेदार एवढा मोठा झाला का हो, आमच्या देवाला जेलमध्ये टाकून झालं. मग
आज आठ महीने हो गए, पूजा नहीं, कुछ नहीं.
आमचे त्रिशूल अंदर आहेत.
त्रिशूल क्या है? उसको तीन खंडे रहते हैं. उसका प्रतीक शास्त्रों में बताया गया है, तमोगुण, रजोगुण, सतोगुण. वो तो सृष्टि के आधार पे है ना, उसमें तीनों गुण आते हैं. तो अब उसको ही तुम जेल में रख रहे भगवान को ही स्वयं, तो ये गलत. और हमको तो फ्री में एट्रोसिटी लग चुकी है. अरे हम वो लोग हैं, चौदह अप्रैल को पोहे का कार्यक्रम करते हैं, रावण मंदिर में पानी की व्यवस्था करते हैं और हम पे ऐसे गंदे आरोप, हमने पत्थर मारे नहीं. ये कुछ लोगों ने हमारे खिलाफ प्लानिंग करके लगाया.
हे बघा दादा, ह्याही विषयाचा आम्हाला प्रूफ आहे, आमच्याकडे एव्हिडन्स आहेत. इथं जब इथं एवढा मला तुमच्या समोर बोलून झालं तर प्रूफ शिवाय बोलत नाही. दगडबाजी कोण केली, कोणते लोक होते, सर्व प्रूफ आहेत, व्हिडिओ सहित आहे. पण हा मुद्दा कुठचा आहे? अॅट्रॉसिटीचा न्यायालयाचा मुद्दा आहे. हा आम्ही न्यायालयात पारी करू, पण आमचा हा मुद्दा काही न्यायालयाचा आहे का बाबा? चार फुटाची गल्ली. अरे बाबा, सीओ साहेब एखाद्याच्या एखाद्या गरीबाच्या घरी तुम्ही पाहून आले, तुम्ही सर्व इथले स्थानिक पत्रकार आहे, एखाद्याच्या घरी जातात ना तर जेसीबी घेऊन त्या गरीबाचं घर तोडतात हो, अतिक्रमण केलं की. करतात का नाही करतात? मग एवढ्या वर्षाचा मुद्दा सीओ साहेबाला दिसत नाही काय? एवढा सा- एवढा वर्षाचा मुद्दा सीओ साहेबाले समजत नाही काय? मला असं वाटते. मालूम असायला पाहिजे सीओ साहेबाला, करायला पाहिजे कारवाई. मग एवढं मोठं तुम्ही जेसीबी घेऊन तोडता, अरे चार फुटाची गल्ली मोकळी करून टाका ना. दोन त्याला देऊन टाका, दोन आम्हाला देऊन टाका, आम्ही दोघं भाऊ भाऊ ना. हे पा, तुम्ही जर म्हणसाल जैसा था वैसा, तर हा फक्त आम्ही त्यांना काय दाखवला?
हक सिर्फ ट्रेलर है,
आम्ही हा एक ट्रेलर दाखवला.
ट्रेलर है
हा जो आमचा जो विषय राहील ना, हा आमचा एक ट्रेलर आहे. कारण हा सनातनी हिंदू धर्म आहे. कारण अन्याय विरुद्ध नाही, आम्ही दोघाईले न्याय सारखा द्यायला पाहिजे, एकातर्फी बाजू नाही. आम्ही रिपोर्ट द्यायला ठाणेदाराला गेलो होतो बावीस तारखेला, पन्नास महिला होता, पन्नास प्रूफ आहे माझ्याकडे, पन्नास महिले. मग तुम्ही तक्रार का घेत नाही? का घेत नाही तुम्ही तक्रार? एखादा येऊ द्या बरं, बापा बापा बापा, लय मोठी पोलीस बोलावतात, ते काहीतरी करतात. मग हे करायला कोण नाही करत? मला सांगा ना, उत्तर द्या. आहे की नाही? बोल थोडं.
कि हम खेल कूद के बड़े हुए और आज वहां के कुछ लोगों ने ये विवाद को जानबूझ के बढ़ा.
हमको वहाँ सिर्फ न्याय की अपेक्षा है.
बस.
न्याय नहीं होना पसंद.
ऐसा रहता है, आज तक का लोगों ने इलेक्शन के पहले जय श्री राम की घोषणा की है, भगवान श्री रामचंद्र के नाम का दुरुपयोग करे, आज सत्ता में आके बैठ गए और आज हिंदू लोगों को उन्होंने दुर्लक्ष्य करे. आज ये हिंदू लोगों का प्रश्न है और हमारा धर्म कभी हमारे कोई बात की इजाजत नहीं देता कि किसी का मजहब हो, किसी का जाति मैटर हो, कभी किसी के धर्म के भावना से अपन नहीं खेल सकते, हम कभी किसी के धर्म को छेड़ नहीं सकते. लेकिन आज यहाँ के इतने बड़े जो सत्ता में चुन के आ गए, वहाँ कैसा किसी का नाम अपने मुसलमान ठीक अपने को अच्छा उचित नहीं लगेगा, लेकिन उन्होंने ये न्याय करना चाहिए. यहाँ के कुछ राजकारणी लोग, उनकी मंशा है कि ये मैटर बड़ा होना चाहिए.
ये मैटर में ये जिले के बाहर जाना चाहिए. ये मैटर
हम तो ये बोलते, हम ये बोलते कि बाबा साहेब पे जितने पथराव करा उनको तो फांसी की सजा दो, फांसी की, क्योंकि हम भी बाबा साहेब को उतना ही मानते क्योंकि उसने देश को संविधान
हम उसके सामने
हम किसी के जाति
दिया बाबा साहेब ने. डॉक्टर
हमारे को सबूत
समाज मजहब की अगर
बाबा साहेब आंबेडकर सबूत है,
हमारे
विटंबना बर्दाश्त नहीं तो हम हमारे भी धर्म की विटंबना बर्दाश्त नहीं करते.
फांसी दो. नहीं करते,
हमारे को सर्व धर्म समभाव करके हमारे को कार्य करना है. यहाँ के एस डी ओ साहब को दिखना चाहिए, सी ओ साहब को दिखना चाहिए, इनको नहीं दिख रहा तो कलेक्टर साहब को दिखना चाहिए विषय. अगर आप वो भी अगर चीज को मान्य नहीं देते, यहाँ का थानेदार अगर वो चीज को मान्य अगर मान्यता नहीं दे रहा तो एक काम करो, वहां से वो बुद्ध विहार भी निकाल दिए और जो बांध है वो भी वहां से निकाल दिया जाए.
वो भी निकाल लो,
ये न्याय है, न्याय हम आपसे न्याय मांग रहे हैं, अन्याय नहीं मांग रहे, न्याय मांग रहे, न्याय करके.
नहीं होता है तो
और यहाँ बाकी अगर कोई से राजकारणी अगर कुछ लोग होंगे जिनको धर्म के ऊपर अगर अपनी रोटी सेकना तो वो भी आए और वो भी वहाँ न्याय करके. एक तो वो विवादित जगह दो हिस्से में प्रॉपर मूर्ति करके बैठे, ऐसा अगर उनसे नहीं होता तो जगहों को क्लीन आउट कर, एकदम क्लीन करके नगर परिषद के अंदर ग्राउंड बना के दे. ये हमको न्याय की अपेक्षा है और ये न्याय हमको मिलना है.
और जो
अरे भाई हमारी सरकार है, क्या है, आमच्या सरकारवर आमचा पूर्ण भरोसा आहे, पण आमचं सरकारच जर आमचं कामाचं नाही तर आम्ही करावं तरी काय? तुम्ही सांगा ना, आम्हाला न्याय द्या ना, शासनाने याच्याकडे लक्ष घाला.
मैं मीडिया के माध्यम से बता रहा, ये विषय ऐसा हो गया कि अयोध्या के राम मंदिर का विषय सॉल्व हो गया, ऐसा आप वरिष्ठ हो, आप शायद ये बात समझ सकते हैं. ये विषय कहीं तरी विषय बढ़ने वाला विषय है. तुम्हारे को लगता है कि आपको लगता है कि ऐसे कहीं तरी विषय कम होगा, कभी एक पक्ष करेंगे, कभी दूसरा पक्ष होगा, कभी किंतु परंतु इस पे बढ़ते रहे, तो इस पे न्याय करना हमारी यहाँ से किसी राजकारणी के ऊपर हम टिपा टिप्पणी नहीं कर रहे हैं. कलेक्टर साहब से हमारी हाथ जोड़ के विनंती है कि यहाँ आप लक्ष्य और हमारे को न्याय करें.
तो आप जो आप बोल रहे थे कुछ हो सकता, हम तो शांति से हमारा मोर्चा सी ओ साहब तक के लेके जाएंगे, हमारा
भाविक लोग रहे.
शांतता से
देंगे। अगर उसके अंदर में उनके कुछ उपद्रवी लोग आके कुछ करते हैं तो ये जिम्मेदारी तो हम थानेदार साहब पर ही डालेंगे।
तो पुलिस जवाबदार.
हमको प्रोटेक्शन दे दो, आप साथ में।
अरे भाई हमारे से कोई अनुचित घटना घडती है,
आता तुमचं असं सगळं म्हणणं आहे की आता आपला एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला असं वाटत नाही का बाबा याच्या राजकारण वाढवावं किंवा राजकारणाचा समोर निवडणुकीच्या वेळेस हा मुद्दा व्हावा म्हणून याने कोणतंच प्रशासन सहयोग करून राहिलं?
बरोबर,
हंड्रेड अँड वन पर्सेंट गोष्ट खरी आहे तुमची ही गोष्ट.
सही बात.
कारण आतापर्यंत काही काही विविध लोक बापा आले असते, मोठे मोठे लोक. मी असं ऐकतो की अचलपूर आणि परतवाड्यामध्ये विविध राजकीय पार्ट्या आहेत, एकूण एक पक्षाचे इथे शाखा आहेत, एनजीओ देखील खूप सारे आहेत. इथं कोणीतरी आलं असतं, कोणतरी राजकीय पोळी याच्यात शिकली असती. माय डायरेक्ट मत आहे, आपण डायरेक्ट बोलून आला, कारण की आपला खोटा नाही दादा.
ते काय बोलून नाही राहिले दवाखान्यावर
कोणी कोणीच नाही येऊन आलं समोर, कोणीच समोर येऊन नाही राहिलं. मला तरी असं मला वाटते बा इलेक्शनच्या वेळेस हा पारी लागेल, कारण सर्व लोक इलेक्शनच्या वेळेस सर्वांच्या पाया लागतात. मला असं वाटते करून द्या दादा एवढं काय लय आता करून राहिले.
कचरे की गाड़ी में वेपन बना के लेके गए, लेकिन वो मटेरियल वही पड़ा रहा. उसके लिए हम कंटिन्यू कंटिन्यू, इतनी ओसी है हमारे पास, इतनी कहाँ कहाँ गए, कहाँ कहाँ गए.
ढेर भरला आमच्याकडं.
आज मुख्यमंत्री ऑफिस तक के गए हम न्याय मांगने के लिए. उसमें तब कोई राजकीय पक्ष नहीं आया हमारे सहयोग के लिए. हम चाहते थे कि शांति से ये मुद्दा निपट जाए. आज ये मुद्दे को सात से आठ महीने हो गए, बीस दिसंबर वाले, तब से लेके आज तक किसी ने उस
खिलवाड़ हो गया. आज आपके माध्यम से वो चीज देखो, यहाँ के इलेक्शन होगा, उसके बाद में विषय होना नहीं चाहिए. इतनी बड़ी जवाबदारी और इतना बड़ा पद है, बाद में अगर दस दस लोगों की कमेटी अगर गठित करे, एस पी साहब के पास में बुलाइए, कलेक्टर साहब के पास में बुलाए, तो वो चीज का न्याय मात्र दो घंटे का काम, दो घंटे हर समुदाय के दस व्यक्ति, जो विवादित समुदाय, ऐसा लग रहा कि भाई यहाँ अपने को ऐसा लग रहा कि बाबा साहब की वजह से यहाँ ज्यादा लोग उद्यम कर रहे हैं कि कुछ हिंदू.
हमारा इतना ही कहना है कि प्रशासन से हमारा इतना ही कहना है कि जो हमको आश्वासन दिया है अभी तक डेढ़ साल दो साल से उन्नीस सौ पंचासी से, अभी तो वो जाने दो, लेकिन डेढ़ साल से दो साल से जो हमको आश्वासन दे रहे हैं कि हम इस पे एक्शन लेंगे या फिर ऐसी कार्रवाई करेंगे, दोनों पक्ष में कार्रवाई करेंगे, लेकिन डेढ़ साल हो गए और उस पर अभी तक कुछ नहीं कर रहा.
की तुमचा एका मोठ्या राजकीय व्यक्तीच्या मुलीशी लग्न होणार आहे किंवा अफेअर असं माहित पडलं होतं. आता हे कितपत सत्य आहे यामध्ये आणि यामार्फत तुम्ही काय राजकारण करणार आहे हे अजूनपर्यंत नाही.
हे पहा, हा तुम माझा आहे जो हा जो विषय हा माझा हा माझ्यातच राहू द्या, कारण की हा माझा पर्सनली विषय आहे. या याच्यात आणि या भूमिकेत याचा काही संबंध नाही. तुम्ही सांगा मला याचा काय संबंध आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या नेत्यासोबत मी तुम्हाला पहिलेच सांगितलं दादा, मी अडाणी माणूस, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, ज्या दिवशी या मुद्द्यात किंवा अदर कोणत्या दुसऱ्या मुद्द्यात राजकीय पार्टीचा समावेश होऊन जाईल किंवा माझ्या तोंडातून राजकीय पक्षाचं नाव ऐकून घेसाल, त्या दिवशी तुमच्या सर्वांची चप्पल आणि माझ्या तोंड, विषय सरला.
बरं रघुवंशी, तुम्ही म्हणता की उन्नीस सौ पंचासी से ये विवाद है, ये अभी ही क्यों ज्यादा विवाद बढ़ा है एक दो सालों में, इसके पीछे क्या वजह है?
तो माझा पर्सनल विषय आहे. बोला. देखो, उन्नीस सौ पचासी से विवाद चालू था, भाई भाई थे. मेरे लिए हिंदू भी उतना पास का है, मेरे लिए मुस्लिम भी उतना ही पास का है, मेरे लिए बौद्ध भी उतना ही पास का है, मेरे लिए सिख भी उतना ही पास का है और अदर धर्म भी मेरे लिए उतने ही पास के हैं. जितना मैं मेरे धर्म को मानता, मैं उससे ज्यादा मैं अदर धर्म को भी मानता.
मैं वैसा नहीं कोई धर्म से लेके जाने वाला हूं, लेकिन उन्नीस सौ पचासी से ये वाद थोड़ा शांत हो गया था, लेकिन ये मंदिर में आरती नहीं बोले तो कुछ लोग करते थे, पांच छह लोग, लेकिन ये जो है अदर गांव में यार कोई कमाने के लिए कोई बाहर जाता है. इसके बाद में चौरागढ़ ग्रुप दर साल पचमढ़ी मध्य प्रदेश को दो दो सौ किलो या डेढ़ डेढ़ सौ किलो के त्रिशूल अपने कंधों पर लेके वो चौरागढ़ पे जाते हैं और वहां पे दर साल हमारे पास प्रूफ है, दर साल उस त्रिशूल का कलरिंग, उस त्रिशूल की पूजा, उस त्रिशूल का उद्घाटन और वैसे ही करके हम चौरागढ़ जाते हैं. चौरागढ़ ग्रुप का बोलना है ये दर साल जाते हैं. तो पिछले साल ये बोल तो पिछले साल जो गया शिवरात्रि, उसके बाद में वो त्रिशूल का विवाद हो गया, यानी उसको पुलिस स्टेशन ने वेपन्स बनाया. उसके बाद में जब हमारे त्रिशूल को वेपन्स बनाया तो भैया हम तो कुछ इतने पागल नहीं है और हम तो कोई इतने रास्ते से गिरे वाले नहीं कि हम चुप बैठ जाएंगे. इसलिए ये विषय ये बड़ा है,
बहुत बड़ा है.
बड़ा है. आपको उसका रियल भी बता रहा हूं कि ये डेढ़ साल से जो मुद्दा बड़ा है ये सिर्फ त्रिशूल से बड़ा है. चार फुट की गली उन्होंने अभी की, क्योंकि भैया जैसे थे वैसे करो ना, मुद्दा बढ़ाना है. आप प्राइवेट इसमें आइए, धर्म का यूज क्यों कर रहे हो आप? मेरे को ये समझ रहा है तुमचा धर्माचा विषय काय याच्यात आणून राहिले दादा तुम्ही? दुसरा विषय घ्या ना.
जब हमने वो त्रिशूल वहां पे लगाया, कलरिंग के लिए लाते हैं वहां पे मंदिर के तो दूसरी जगह रहते, कलरिंग के लिए वहां लाते.
दर साल
उस समय में वहां पे खुद उनके लोग बैठे हुए थे, ठंड के दिन थे, ताप सेक रहे थे, सुधाकर भैया, सतीश, ये सब लोग वहां बैठे थे. जब उन्होंने कुछ नहीं बोला, सुबह आई पुलिस हमको अरेस्ट कर ली, बोले तुमने पत्थर मारे, वापस आए. हमको तो पता ही नहीं, हमें तो कलर के लिए त्रिशूल ले जाके वहां रखे थे. सभी बैठे थे वहां, सुधाकर भैया थे हमारे, उनका लड़का सुभाष था, सतीश वानखड़े था, भीमा था, वो हमारे दो चार भाभिया थे. ठंड के दिन तो सभी बैठे थे. हमने त्रिशूल लगाया, कल कलर पेंट करेंगे, भैरव में ले जाके पूजा करके रिटर्न लाके लगा देंगे. पर रात में वो बोलते रात में पथराव हुआ. पुलिस के pass में अभी भी उसके एविडेंस है. दो बजे रात को जिस समय पेट्रोलियम की गाड़ी होती, वहां त्रिशूल लगे हुए दिख रहे, पत्थर नहीं है बाबा साहब के. उसके बाद में पांच बज के इकतालीस मिनट का जो मॉर्निंग पेट्रोलिंग होती है पुलिस की गाड़ी की, उसके अंदर में भी सबूत है पुलिस के पास में, मोबाइल में और हर जगह के वीडियो लेती है, तो उसके अंदर में भी वहां त्रिशूल लगे हुए, पत्थर नहीं है. और वो लोग बोलते हैं आधी रात में पत्थर मारे गए. और जब वो पत्थर मार रहे थे ना, हमारे पास वीडियो है, तो अजान हो रही और पौने छह बजे अजान होती है थनकाली, उसकी आवाज भी है. ये झूठे आरोप हम पर, अरे बाबा साहब को मानने वाले लोग हैं, हम मानने
अरे एव्हिडन्स आहे, प्रूफ आहे आपल्याकडे, त्याचे व्हिडिओ.
जिसने बोला पत्थर मार, उसकी भी आवाज है, जिसने बोला इनको
वाले लोग हैं, बाबा साहब को पूछते हम, ऐसे लोगों के वजह से.
ते फॉरेन्सिक आम्ही रेकॉर्डिंग देतो साहेबाले म्हणा, पोलीसवाला साहेबाले म्हणा, तुमच्याकडून तपास होत नसेल, कारण की दादा खूप दिवस झाले,
भगाए।
ऐसे लोगों से अपना
तुमच्याकडून तपास तुमच्याकडून तपास नसेल होत असेल तर आम्ही तुम्हाला व्हिडिओ देतो, फोटो देतो, एव्हिडन्स देतो, दिले आहे त्याच्या अगोदर.
दिए
ते फॉरेन्सिक तुमच्याकडे खूप चांगल्या चांगल्या विविध तकनीय आहे, तुमच्याकडे खूप मोठे मोठे अधीक्षक साहेब आहेत किंवा फॉरेन्सिक लॅब आहे, तुमच्याकडे सर्वच आहे.
दिए
तुम्ही त्यांना द्या त्याच्यात आणि हा विषय मांडा. बारा ते फॉरेन्सिक जॅब करा, ज्याचा व्हिडिओ आवाज रेकॉर्डिंग असते, कारण की त्याच्याकडे ते बोलले फत्तर मार फत्तर मार, ते सर्व आहे. ते फॉरेन्सिक लॅबमध्ये न्या, ज्याचा आवाज आहे त्याच्या पहा,
मराठी, हिंदी यूज नहीं होने, पूरा मराठी,
मराठी आहे त्याच्यात, फत्तर मारो घे त्याला मार, असं कर, असं करा.
उनको मराठी आती.
एक प्रेस कॉन्फ्रेंस का आखिरी सवाल ये है, उनको ऐसा लगता नहीं क्या कि हिंदू सरकार है और हिंदू ही नेता है और इस हिंदू सरकार में हिंदू नेताओं के राज्य हिंदुओं को अत्याचार हो.
अच्छा बोलो.
हेच तो आमचे दुर्भाग्य आहे.
हेच तर आमचं दुर्भाग्य आहे. अरे हा हिंदू कपडा जो आहे ना,
ये तो सबसे बुरी बात है.
हा जो तुम्ही आपण हा विषय मांडलाच आहे, प्रेस नोट मार्फत आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला मो दोन तारखेला मोर्चा आहे सनातन हिंदू धर्म याच्या वतीनं हा मोर्चा आपण जस्तम चौक ते नगर परिषद मध्ये आपण शांततेने पार पाडणार आहे.
ये राम नाम.
वरिष्ठ धर्म किंवा अधिक धर्म जे येतील, अकरा वाजता आपला सकाळी मोर्चा निघणार आहे, जो की जस्तम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून हार अर्पण करून आपला तिथून मोर्चा निघणार आणि डायरेक्ट नगर परिषद मध्ये जाणार.
हे सकाळी किती वाजता निघणार आहे?
सीओ साहेबांना पत्र देणार, त्यांना सांगाल बाबा ही एवढी आमचं पूर्ण करा, विषय सरला. तुम्ही सर्व मायबाप हो इथं आल्यात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. जय हिंद, भारत माता की जय, जय महाराष्ट्र, जय भीम, छत्रपती शिवाजी महाराज की जय.